गायमुख ते दहिसर मेट्रो आणि गायमुख घाट रस्त्याचं काँक्रिटीकरण ही कामं एकत्रित सुरू करावीत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी MMRDAला दिले आहेत. तर घोडबंदर परिसरातील अंतर्गत रस्ते विकासाची कामं मार्गी लावण्यासाठी ठाणे महापालिकेनं आवश्यक सर्व सहकार्य आणि समन्वय जलद करावा, असेही निर्देश सरनाईक यांनी दिले आहेत. गायमुख मेट्रो आणि रस्त्याचं काम एकत्रितपणे सुरू केल्यामुळे ती कामं एकाच वेळी पूर्ण होऊन वारंवार वाहतूक बंद करावी लागणार नाही. या काळात नागरिकांची काही प्रमाणात गैरसोय होईल, मात्र भविष्यात चांगली सुविधा मिळेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न निकाली निघेल, असंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं. ठाणे महापालिका क्षेत्रातील शासन निधीतून MMRDA मार्फत होणार विविध विकास कामं प्रकल्प, नागला बंदर खाडी किनारा विकास प्रकल्प, घोडबंदर रोडवरील वाहतूक परिस्थिती आदी विषयांचा आढावा घेण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बैठक ठाणे महापालिका मुख्यालयातील अरविंद पेंडसे सभागृह येथे संपन्न झाली. या बैठकीस ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, MMRDAचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, MMRDAचे संचालक अनिल साळुंखे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता विनय सुर्वे, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह विविध विभागांचे अधिकारीही उपस्थित होते. घोडबंदर रोड सेवा रस्ता मुख्य मार्गाशी जोडून घेण्याच्या कामाबाबत सरनाईक यांनी पावसाळ्याच्या आत सर्व बाधित झाडांचं पुनर्रोपण पूर्ण करण्याच्या सूचना ठाणे महापालिकेस दिल्या आहेत. घोडबंदर रोड परिसरातील अंतर्गत पर्यायी रस्त्यांची जोडणी झाल्यावर मुख्य घोडबंदर मार्गावरील किमान 20% वाहतूक कमी होईल. त्यामुळे हे 5 पॅकेजमधील काम MMRDAनं जलद करावं, त्यासाठी भूसंपादन किंवा इतर आवश्यक सहकार्य ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागाने समन्वय साधून तातडीनं करून द्यावे, असे निर्देशही सरनाईक यांनी दिले आहेत. नागला बंदर खाडी किनारा विकास आणि मॅनग्रोव्ह पार्क हे दोन प्रकल्प वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या कामांमध्ये बाधित होणाऱ्या पात्र लोकांचं पुनर्वसन तातडीनं करण्यात यावं, तसंच या कामात कोणताही अडथळा येणार नाही यासाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त घेण्यात यावा, असंही सरनाईक यांनी स्पष्ट केलं. या बैठकीत ओवळा माजिवडा क्षेत्रातील इतर विकास कामांच्या स्थितीचाही आढावा सरनाईक यांनी घेतला. तसंच समतानगर येथील विस्थापितांच्या पुनर्वसनाबाबत पुढील आठवड्यापर्यंत अंतिम निर्णय घेण्याचे निर्देश त्यांनी ठाणे महापालिकेस दिले आहेत.
बैठकीच्या आरंभी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडी दूर करण्याबाबत होत असलेल्या कामांची माहिती दिली. गायमुख घाट रस्त्याच्या कामाला वेग मिळणं आवश्यक आहे, तरच पावसाळ्यापूर्वी कामं करता येतील, असंही राव यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर सूर्या प्रकल्पातून उपलब्ध होणारं अतिरिक्त पाणी ठाण्याला मिळावं यासाठी पाठपुरावा सुरू असल्याची माहिती राव यांनी या बैठकीत दिली. गेल्या वर्षीप्रमाणेच सर्व यंत्रणा एकमेकांशी समन्वय साधून रस्ते स्थितीवर लक्ष ठेवतील आणि दुरुस्तीची कामं पूर्ण केली जातील, असंही राव यांनी सांगितलं. या बैठकीत अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल यांनी मेट्रोच्या कामांच्या स्थितीचाही आढावा घेतला.
वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, कारण घोडबंदर रोडवर फार मोठ्या प्रमाणात आता वाहतूक कोंडी होत असल्याकारणानं आम्ही घोडबंदर रोडमध्ये दोन्ही सर्व्हिस रोड जे आहे ते मर्ज करतोय आणि ते मर्ज झाल्यानंतर नक्कीच निश्चितपणे वाहतूक कोंडी कमी होईल. पुढे आता बोरिवली टनल चालू होत आहे. आमच्या टिकुजिनीवाडी ते बोरिवली टनलचं काम चालू झालेलं आहे. पुढे गायमुख ते फाउंटन हॉटेलपर्यंत आमच्या MMRDAने निविदा प्रक्रिया राबवलेली आहे, तोही टनलचं काम चालू होईल. गायमुखपासून फाउंटन हॉटेलपर्यंतचा जो रस्ता आहे आणि मेट्रो आहे त्याचंही काम लवकरच चालू होईल. त्याचंही मुद्गल साहेबांच्या सांगण्यानुसार आम्ही लवकरात लवकर त्याची म्हणजे जे टेंडर प्रक्रिया आहे ती पण चालू करतोय. त्यामुळे पुढल्या काही दिवसांमध्ये निश्चितपणे जो वाहतूक कोंडीचा सामना ठाणेकरांना करावा लागतो किंवा इतर जिल्ह्यातील लोकांना करावा लागतो तो करावा लागणार नाही.
सर, जागा संपादनामुळे प्रकल्पाला उशीर होतो.
काही जागा भूसंपादनाची जी प्रक्रिया असते ती अवघड असते. फक्त महिना दोन महिन्यात ती होत नाही, त्याला त्या प्रक्रियेला किमान 8 ते 9 महिने लागत असतात आणि त्यामुळे थोडीशी दिरंगाई होते. परंतु सौरभराव साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या टाउन प्लॅनिंगच्या लोकांना सांगून या संदर्भातला निर्णय लवकरात लवकर घेण्याचं सूचित केलं असल्याकारणाने त्याला चालना मिळेल.
सर, हिंदी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
बिनधास्त चिकन, अंड्यांवर ताव मारा, कारण शहरात बर्ड फ्लूची धास्ती संपली असून चिकन अंड्यांची दुकानं उघडली आहेत. ठाणे महापालिका हद्दीत आता बर्ड फ्लूच्या एकही केस आढळून आल्या नसल्यानं ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागानं ही बंदी उठवली आहे. ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या शासकीय निवासस्थानात पाळलेल्या कोंबड्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्यानं खळबळ उडाली होती. त्यानंतर 1 किलोमीटर क्षेत्रात सर्व कोंबड्यांचे मांस आणि अंडी विक्री दुकानं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते. या परिसरात देशी प्रजातीतील कोंबडी आणि टर्की कोंबडी यांचा 14 जानेवारीला मृत्यू झाला होता. या दोघांचाही मृत्यू बर्ड फ्लूनं झाल्याचा अहवाल राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून पालिकेला प्राप्त होता. त्यामुळे कोपरी परिसरात सुरक्षेचा उपाय म्हणून कोंबडी आणि अंडे विक्रीला 5 फेब्रुवारीपर्यंत बंदी घालण्यात आली होती. त्यानंतर भरारी पथकं नेमून शहरात सर्वेक्षण करण्यात आलं. त्यानंतर बर्ड फ्लूच्या केसेस आढळून आल्या नसल्यानं चिकन आणि अंड्यांची विक्री सुरू करण्याचे आदेश पालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं देण्यात आलेत. सर्वेक्षण क्षेत्रात सर्व अंडी आणि चिकन मांस विक्रेते यांना स्वच्छता बाळगण्याबाबत समज देण्यात आली होती. भरारी पथकानं 1 किलोमीटर क्षेत्रातील 21 बॉयलर कोंबड्या आणि 200 अंडी नष्ट केली होती. त्यानंतर 15 ते 17 जानेवारीला सर्वेक्षण करण्यात आलं. यामध्ये एकूण 127 ठिकाणी तपासणी करण्यात आली, तर 75 नमुने पालिकेनं घेतले होते. ठाण्यातील प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिकांच्या वतीनं MCHI CREDAI वतीनं प्रॉपर्टी एक्झिबिशनची शानदार सुरुवात आज हायलंड ग्राउंड, ठाणे येथे करण्यात आली. या प्रदर्शनाला ठाण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. यावेळी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, MCHIचे माजी अध्यक्ष अजय आशर आणि MCHIचे अध्यक्ष जितेंद्र मेहता आदी उपस्थित होते. 4 दिवस सुरू राहणाऱ्या या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांनी आपल्या नवीन प्रकल्पांचं प्रदर्शन मांडले. ठाण्यात घरं घेण्याची इच्छा असलेल्या ग्राहकांसाठी ही सुवर्ण संधी असून किफायतशीर घरांची माहिती मिळणार आहे. या ठिकाणी विविध गृहनिर्माण योजना, गृहकर्ज सुविधा आणि नवीन प्रकल्पांबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन उपलब्ध आहे. ठाणेकरांसाठी हा एक संपूर्ण गृहप्रदर्शन मेळा ठरणार आहे. आगामी 3 दिवस हे प्रदर्शन खुलं राहणार असल्यानं नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
खटल्यादरम्यान अक्षय शिंदेच्या आईवडिलांवर प्रचंड दबाव टाकण्यात आला होता. अखेरीस त्या गरीब मायबापानं आपल्या मुलाच्या मृत्यूचे ओझं हृदयावर असताना देखील घाबरून ही केस मागे घेतली, असा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमांवरील पोस्टद्वारे केला आहे. कायदा इतका पायदळी तुडवू नका असं सांगत अक्षय शिंदेचं भूत तुमच्या मानगुटीवर बसणार हे नक्की, अशी प्रतिक्रियाही आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. आपल्याला यापुढे खटला लढायचा नसून प्रकरण बंद करावं अशी विनंती बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील प्रमुख आरोपी अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात केली आहे. त्यावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत असून अशाच प्रकारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमांवर याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी हा खटला आम्हाला आता लढायचा नाही असं न्यायालयापुढे सांगितलंय. उच्च न्यायालयानं स्वतःहून या केसमध्ये लक्ष घातलंय. ही चकमक खोटी असल्याचं न्यायालयानं पहिल्या दिवसापासूनच सूचित केलं होतं. त्यानुसार सादर झालेल्या अहवालातून ही चकमक पूर्णतः खोटी असल्याचं सिद्ध झालं आणि कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं पोलिसांना दिल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. आमच्यासारख्या काही जणांना माहीत होतं की या खटल्यादरम्यान अक्षय शिंदेच्या आईवडिलांवर प्रचंड दबाव टाकण्यात आला होता. अखेरीस त्या गरीब मायबापानं आपल्या मुलाच्या मृत्यूचे ओझे हृदयावर असताना देखील घाबरून ही केस मागे घेतली. कुणी एवढे दुधखुळं नसतं की एवढी पुढे गेलेली केस मागे घेतली जाईल. प्रश्न आता असा आहे की ही केस आईवडिलांच्या सांगण्यावरून मागे घेतली जाऊ शकते का, असा प्रश्नही आव्हाड यांनी उपस्थित केलाय.
ठाणेकर आहोत म्हणून आम्ही आहोत असं वक्तव्य उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ठाण्यात बोलताना केले. स्वातंत्र्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या आनंदोत्सव कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यंदा या कार्यक्रमाचं हे तिसरं वर्ष असून ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात 6 ते 8 फेब्रुवारी असे 3 दिवस हा कार्यक्रम रंगणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर, दिग्दर्शक मंगेश देसाई आणि अशोक हांडे यांच्या उपस्थितीत पार पडलं. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना ठाणेकर आहोत म्हणून आम्ही आहोत असं वक्तव्य उदय सामंत यांनी केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपण धन्यवाद देतो की त्यांनी हा स्तुत्य उपक्रम सुरू केला. कार्यक्रमाच्या उद्घाटनाची संधी आज आपल्याला मिळाली. या कार्यक्रमातून निर्माण होणारा निधी वैद्यकीय मदतीसाठी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आदर्शवत संस्था महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात सुरू झाल्या आणि वैद्यकीय क्षेत्राला मदत मिळाली तर आरोग्य विभागाचा भार कमी होईल. आपण उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे मंत्री असताना लता दीनानाथ मंगेशकर आंतरराष्ट्रीय संगीत विद्यालय जे स्थापन झाले त्याच्या फाईलवर आपल्यासारख्या कार्यकर्त्याला सही करण्याचं भाग्य मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यानंतर या कार्यक्रमात लता मंगेशकर यांच्या सदाबहार गीतांचा अमृतलता हा कार्यक्रमही पार पडला.